भारत आणि मॉरिशस यांच्यात आज अनेक महत्त्वाचे करार झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात द्विपक्षीय सहभाग, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर व्यापक चर्चा झाली. उभय देशांमध्ये आता स्थानिक चलनामध्ये व्यवहाराला प्रोत्साहन दिलं जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. द्विपक्षीय बैठकीनंतर ते संयुक्त वार्ताहर परिषदेत बोलत होते. भारत आणि मॉरिशस हे केवळ भागीदार नसून एक कुटुंब असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मॉरिशससाठी एक विशेष आर्थिक पॅकेजची घोषणाही त्यांनी केली. भारताच्या साहाय्यानं मॉरिशसमध्ये पशुवैद्यक रुग्णालय उभारण्यात येणार आहे. राजमार्ग निर्मितीसाठी देखील अर्थसहाय्य दिलं जाईल. ऊर्जा सुरक्षा आपल्या भागीदारीचा महत्त्वाचा स्तंभ आहे. शंभर इलेक्ट्रिक बस प्रदान केल्या जाणार आहेत, त्यातल्या दहा आधीच सुपूर्द केल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. नागरिकांमध्ये सौहार्दपूर्ण संबंधांना चालना दिली जात आहे. मॉरिशसच्या पाचशे युवकांना भारतात प्रशिक्षण दिलं जात आहे. मिशन सहयोगीचे प्रशिक्षण कार्यक्रम मॉरिशसमध्ये लवकरच सुरू केले जातील, असं पंतप्रधानांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी